मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जुना एकसष्ट फाटा देशमुख पट्टा आदतच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते भाग एकच्या मार्फत पा आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्जा सुद्धा आला मित्रांनो. मागचं काय नाव हे जे? सैराट. पिलीवचंच काय? बरं. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा लकी सुद्धा आला बघा. दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. प्रदीप जाधव.
आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
शंभू.
शंभू. आणि मधला
रा येडा राघव.
येडा राघव. आणि पलीकडचं असं काय नाव पाडले काय?
हा, भद्रा. हा नाही नाही, ते येडाच असल्यामुळे त्याचं येडाच नाव आहे.
काय मारतो का काय जास्त? बरं, गाव कुठलं तुम्ही? गाव घेत की का?
हा,
बरं बरं बरं. कुठले आज नियोजन कसं असणार आहे काय?
शंभूचं आणि भद्राचं आणि त्याला टिकलीच खोंड आहे.
शंभू आणि भद्रा. बर बर. काय आज अपेक्षा काय राहतील आज जोडीकडून?
हम्म, गा गुलालाचे
बर बर. मैदान किती झाली यापूर्वी? गुलाल किती घेतलेत?
गुलाल दोन आहे त्याचं आणि ब- नऊ दहा मैदान झाले, ते प्रत्येक मैदान गट काढतोय.
बर. अरे वा, चांगला आहे पळ. म्हणजे कुठल्या खांदी पोहतो शंभू?
दोन्ही खांद्यात.
दोन्ही खांदी पोहतो. बर, शुभेच्छा तुम्हाला. चला आला मित्रांनो. गाव कोणतं? निमगावचं. हो, बीडकरांचा सर्जा सुद्धा आलाय बघा. तब्येत जबरदस्त केली आहे जैन. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणते नंदी आणलेत काय नाव काय वास? सुंदर. आणि पलीकडचं बुंगा. आणि तो राणा.
राणा.
बर बर. तिन्ही तुमचीच आहेत नंदी? बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. चला, चल अजून एक बैल आला मित्रांनो, मथुर नाव आहे बघा त्याचं. छत्रपती संभाजीनगरचा कॅप्टन सुद्धा आलाय बघा या एकसष्ट फाटा माळशिरसच्या मैदानामध्ये. गाव कोण तुमचं?
लाटे.
आज कोणते नंदी आणलेत काय?
आज चित्ता आणलाय, बुमरा आणलाय.
चित्ता. बर, काय नाव त्याचं?
बुमरा.
बुमरा. बुमरा आयला क्रिकेटमधला बुमरा.
अजून एक आहे आर्मी घरी.
हा, क्रिकेटमधला बुमरा बघितला, बैलगाडी क्षेत्रातला बघ पहिल्यांदाच नाव ऐकतोय. हा
नवीन नवीन उद्धार नावाचा काहीतरी नवीन केलं पाहिजे.
बर बर, त्याशिवाय चर्चा नाही. हा, कसं पळ वगैरे कसं आहे काय?
नाही नाही, चांगलं आहे पुढे, चांगलं पुढे दोन्हीला बी.
चांगलं आहे ना. बर बर. आज एकत्र घरचा साजच दिसणार.
ही आज नाही घरचं नाही, त्याच्यावर दुसरा आहे, त्याच्यावर हे कॅप्टन आहे संभाजीनगर.
हम्म. बर, हे जी ही कुठली हो जात कुठली आहे? जी वेगळा दिसतो नंदी?
सलगर सलगर.
सलगर. अरे वा, कारण वेगळा दिसतो नंदी, उठून दिसतो म्हणजे मैदानामध्ये.
हा वेगळा.
शुभेच्छा तुम्हाला.
आतापर्यंत म्हणजे लय जण येऊन गेले आता पसरा किती जसं फाटीत धाव झालं तसे इथं बांधतोपर्यंत लय जण येऊन गेले.
हा चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सरकारांचा त्रिशूळ सुद्धा आलाय बघा. आणि याचं नाव काय?
डमरू.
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 काय कसं नियोजन आज त्रिशूळ काय डम?
नियोजन घरचीच गाडी आहे.
बर, त्रिशूळ कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही खांदे आहे.
दोन्ही खांदी. आणि डमरू?
डमरू पण दोन्ही खांदे आहे.
बर, गाव कुठलं म्हणलं?
ढवळ.
ढवळचं. बर. त्रिशूळ काय मैदान पळलाय काय यापूर्वी?
अं, एक दोन मैदान पाळलेलं आहे.
दोन मैदान. बरं बरं.
हो, एक बिनजोड केलेली.
कसं पळ वगैरे कसं आहे काय?
काय दोन्ही खांदे.
अरे वा. बर, त्रिशूळच काढले.
कपाळावरती.
हो.
हा चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. जाधववाडी. जाधववाडी.
जाधववाडी. बरं बरं. आज कोणता नंदी आणलाय काय?
काढतो राजा, काढतो राजा.
काडतूस आणि राजा आला मित्रांनो. गाव कुठलं म्हटलं?
जाधववाडी.
जाधववाडी. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, सोन्या सुद्धा आला मित्रांनो. हेचं नाव काय? न- नाव काय जे? देवा. गाव कुठलं? स छत्रपती संभाजीनगरचा देवा सुद्धा आलाय बघ. दादा, गाव कोण तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? ब्लेंडर आला मित्रांनो पोसे सावळीचं. किती महिन्याचं? बर, कसं नियोजन आज ब्लेंडर कोणासोबत दिस? बर, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात आहे? तीसच्या आसपास. चला ना, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं दाभाड बापसाई मुंबईमध्ये आहे.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज आम्ही आमचा गोकुळ आणलाय.
गोकुळ आला मित्रांनो. मधला
गोकुळ सोबत सर्किट पायरा आहे.
सर्किट, गोकुळ आणि सर्किट पळणार.
नाशिक नाशिक.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. पहिल्यांदाच तीन फेरायला आलात का?
अ, नाही नाही, तीन फेराला गोकुळ पळालाय, सर्किट पण तीन फेरायला पळालाय.
बर बर
पेडगावमध्ये सेमीमध्ये आम्ही ओपनमध्ये पळालो होतो आणि आता आम्ही इथे अमरापूरला सर्किट पळालाय.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
लोणी तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
रतन आणलेला आहे.
रतन आलाय मित्रांनो लोणीकरांचा. अं, कोणासोबत दिसणार आहे आज काय पायरा वगैरे?
पायरा नाही अजून, नाही झाला, ड्रायव्हरने केलाय पायरा.
नाही माहीत. बर, कुठल्या गांधी पोहतो हा?
दोन्ही दोन्ही खांदे.
दोन्ही गांधी. बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोण तुमचं?
नमस्कार. आटपाडी तालुका, पिंपरी खुर्द.
बरं, आज कोणता नंदी आणलं? नाव काय?
सोन्या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
सोने एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. अरे वा, कसं नियोजन आज कोणासोबत?
माळशिरसचा ही.
माळशिरसचा बैल आहे. बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, कनेरचा सर्जा सुद्धा आलाय बघा. विसापूरचा कार्तिक सुद्धा आला मित्रांनो या माळशिरसच्या आदतच्या मैदानामध्ये. कुणासोबत असणार आहे आज कार्तिक?
काय ते शेटणी केलं नियोजन.
बर बर, चला. गाव कोण तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
गाणाभाऊ.
गणाभाऊ. बर, काय किती वेळ गटात दिसणार आहे का पहिल्याच लॉटमध्ये? पहिल्याच लॉटमध्ये. शुभेच्छा तुम्हाला. चला, नऊ शंभू सुद्धा आलाय बघा कळंबीचं. शाकीरभाई यांचा छोटा राजा आलाय. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात काय? तेजाला आणले. आज अं, त्रिशूळला विश्रांती. काल काय क्वार्टर फायनलचा गुलाल घेतला वाटतं. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, विठ्ठल नाना अजय शेठ कलेढोण यांचा तेजा तेजाभाई गटपास झालाय गट क्रमांक एक मध्ये. गाव कोण तुमचं?
रेडी.
बरं, आज अं, कुणाला घेऊन आलात काय?
बादल आणि घरचंच गाडी सर्ज आहे.
सर्जा आणि बादल. आज घरची गाडी आदत आहे अजून सर्जा.
आदत आहे. हा आदत.
अरे वा, वाटत नाही. हा
हा, सांभाळणे चांगले आहे ना, त्यामुळे तसं.
बर बर बर.
अजून सहा महिने दात लावत नाही तो.
किती महिन्याचं आता?
आता बावीस महिन्याचा आहे चालू.
बावीस महिन्याचं आहे. अरे वा, चांगलं. म्हणजे घरचे गायचं वासरू का विकत घेतलेलं?
हा, विकत घेतलेला आमच्या आत्याच्या मुलाकडून.
बर बर. क सांभाळणी वगैरे डाएट वगैरे जबरदस्त दिसते हा.
हा, डायटी चांगला आहे काय.
बर बर. किती वेळ गटात दिसणार आहेत?
बेचाळीसला.
बेचाळीसमध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. रेडे कुठं आलं गाव?
रेडे मांडकीच्या वर चाल.
बरं बरं बरं, मग इथलाच आहे प्रॉपर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर.